नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणी शहर मध्यवर्ती रिक्षा चालक मालक संघटनेची गरुड भरारी. निपाणी शहर मध्यवर्ती रिक्षा चालक मालक संघटना निपाणी संलग्न राष्ट्रीय रिक्षा taxi bus transport federation new Delhi आणि उत्तर कर्नाटक रिक्षा चालक सुरक्षा संघ हुब्बळ्ळी यांच्या गेल्या दहा वर्षापासून प्रलंबित असलेल्या रिक्षा चालक मालक यांचा लेबर कार्ड सुविधा मिळाव्यात यासाठी होत असलेल्या मागणीस अखेर घवघवीत यश मिळाले असून कर्नाटक राज्य मोटर परिवहन विभाग आणि इतर सामाजिक सुरक्षा कल्याण मंडळ आणि कामगार मंत्री श्री संतोष लाड सर यांनी आम्हाला आश्वासन दिल्याप्रमाणे सर्व रिक्षा टॅक्सी ट्रक ट्रान्सपोर्ट बॅचधारक चालक यांना स्कीममधून एक सुरक्षा कवच दिलेले आहे. त्याबद्दल कामगार मंत्री माननीय श्री संतोष लाड आणि वरील सर्व निगमांचे खूप खूप आभार व्यक्त करीत आहेत. निपाणी शहर मध्यवर्ती रिक्षा चालक मालक संघटनेकडून संघटनेच्या सर्व सभासद यांना कर्नाटक राज्य मोटर परिवहन आणि इतर संघटित असंघटित कामगार सामाजिक सुरक्षा बोर्ड आणि कल्याण मंडळकडून मिळणाऱ्या सोयी सुविधेची स्मार्ट कार्ड संघटनेच्या प्रधान कार्यालयामध्ये राष्ट्रीय रिक्षा टॅक्सी बस ट्रान्सपोर्ट फेडरेशन कर्नाटक राज्याचे अध्यक्ष आणि निपाणी शहर मध्यवर्ती रिक्षा चालक मालक संघटनेचे कर्तव्यदक्ष अध्यक्ष श्री गजानन खापे यांच्या शुभ हस्ते आणि बेळगाव उपाध्यक्ष श्री प्रवीण झळके, सेक्रेटरी दीपक जोतावर तसेच सर्व संचालक यांच्या हस्ते कार्ड वितरण करण्यात आलं असून या सर्व स्कीम्स देखील संघटनेच्या सर्व सभासद यांना अध्यक्ष श्री गजानन खापे हे मिळवून देत आहेत. रिक्षा टॅक्सी चालक यांना या कार्डमुळे भरपूर फायदा मिळत असून एक आर्थिक पाठबळ देखील मिळाले असून वयोवृद्ध रिक्षा टॅक्सी चालक यांना पेन्शन देखील मिळत असून हे कार्ड ज्या रिक्षा चा टॅक्सी चालक यांना मिळाले आहे त्यांना अपघाती अपंगत्व आल्यास दोन लाख रुपये अनुदान मिळेल. अपघाती निधन झाल्यास पाच लाख रुपये त्यांच्या वारसांना मिळतील. मयत निधी म्हणून उत्तर कार्यासाठी दहा हजार ते पंचवीस हजार रुपये, अचानक आजारपण किंवा छोटे ऑपरेशनसाठी दवाखाना खर्च पन्नास हजार रुपये मिळणार. त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी पहिलीपासून पदवीपर्यंत शिक्षणासाठी तीन हजारपासून पंचवीस हजार रुपये स्कॉलरशिप मिळणार आहे. त्याचबरोबर कार्डधारक चालकांच्या मुलांच्या विवाहाला देखील निधी मिळणार असून या कार्डपासून अनेक विविध सरकारी स्कीम्स तसेच अनेक लाभ देखील मिळणार असून त्याचा सर्व बॅचधारक रिक्षा टॅक्सी चालक मालक यांनी घ्यावा अशी विनंती अध्यक्ष श्री गजानन खापे यांनी केलेली आहे. हे कार्ड मिळवून देण्यासाठी आणि खर खरोखरच रिक्षा चालक टॅक्सी यांचा होणाऱ्या त्रासाची जाणीव ठेवून रिक्षा चालक यांच्या आणि रिक्षा यांच्या सर्व कुटुंबाच्या भविष्य अगदी जातीने विचार करून ही सुरक्षा कवच कार्ड स्वरूपात मिळवून दिलेल्या अशा सर्वांचेच निपाणी शहर मध्यवर्ती रिक्षा चालक मालक संघटनेकडून खूप खूप आभार व्यक्त करीत आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.
आंदोलन करून शेवटी दोन हजार पंचवीसमध्ये कामगार मंत्री संतोष लाड यांच्या सहकार्याने तसेच आमच्या उत्तर कर्नाटक तसेच राष्ट्रीय रिक्षा टॅक्सी बस ट्रान्सपोर्ट फेडरेशनच्या कार्यकारी मंडळाच्या वारंवार निवेदन दिल्यामुळे आमच्या रिक्षा चालकांना, टॅक्सी चालकांना एक सुरक्षा कवच मिळालेलं आहे या कार्डच्या माध्यमातून. या कार्डची सुविधा भरपूर असून या कार्डचा लाभ आमच्या पूर्ण उत्तर कर्नाटक तसेच आमच्या निपाणी शहर परिसरातील सर्व रिक्षा चालकांनी घ्यावा असं मी एक आवाहन करतोय. या कार्डच्या माध्यमातून अपघाती निधन झाल्यास पाच ते दहा लाख रुपये, अपघात होऊन अपंगत्व आल्यास दोन लाखापासून पाच लाख रुपये कव्हर आहे. मुलांच्या शिक्षणासाठी दोन हजारपासून वीस हजारपर्यंत स्कॉलरशिप आहे. अशा बऱ्याच फा फायद्या त्या याच्या कार्डच्या माध्यमातून. तरी आपल्या परिसरातील सर्व रिक्षा चालकांनी याचा लाभ करून घ्यावा ही मी आमच्या निपाणी शहर मध्यवर्ती रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीनं विनंती करतोय. तसेच आज या कार्डचे आमच्या संघटनेच्या तसेच ट्रान्सपोर्ट फेडरेशनच्या सदस्यांना वितर वितरण करण्यात येत आहे. धन्यवाद.